स्त्रियांचे स्तन मोठे होण्यामागचं खरं कारण काय, जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Marathi Katta या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याबद्दल अनेक स्त्रियांना आणि मुलींना प्रश्न पडतात, स्तन मोठे का होतात? हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत जरूर बघा. नैसर्गिक वाढीचे कारण. स्त्रियांमध्ये वयाच्या नऊ ते सोळा वर्षाच्या दरम्यान शरीरात हार्मोन्स बदल होऊ लागतात. या काळात शरीर इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे हार्मोन्स तयार करत करतं. हे दोन हार्मोन्स स्तनातील ग्रंथींना वाढवतात, ज्यामुळे स्तनांचा आकार मोठा दिसू लागतो. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. वजन आणि शरीरातील चरबी. स्तनांमध्ये फॅटी टिश्यू म्हणजे चरबी असते. म्हणून जेव्हा स्त्रीचं वजन वाढतं तेव्हा त्या भागातील चरबीही वाढते आणि त्यामुळे स्तनांचा आकार थोडा मोठा दिसू शकतो. त्याचप्रमाणे वजन कमी झाल्यास आकार कमी होतो. गर्भधारणा आणि स्तनपान. जेव्हा स्त्री गर्भवती असते तेव्हा शरीरात दूध तयार करणाऱ्या ग्रंथी सक्रिय होतात. त्यामुळे स्तन सुजतात आणि मोठे दिसतात. ही एक सामान्य आणि तात्पुरती प्रक्रिया असते. स्तनपानानंतर हळूहळू पूर्ववत होते. हार्मोन संतुलन. कधीकधी शरीरात हार्मोनल इनबॅलन्स म्हणजे असंतुलन होतं. उदाहरणार्थ thyroid, polycystic ovary syndrome, P C O S किंवा काही औषधांच्या वापरामुळे या कारणांनीही स्तनाचा आकार बदलू शकतो. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं नेहमीच योग्य. अनुवांशिक कारण. कधीकधी स्त्रीचा शरीर प्रकार तिच्या आईकडून किंवा आजीकडून मिळालेला असतो. म्हणजेच जेनेटिक कारणानेही स्तन मोठे असू शकतात. हे पूर्णपणे नैसर्गिक आहे. व्यायाम आणि आहाराचा प्रभाव. योग्य व्यायाम, संतुलित आहार आणि पोषण यावरही शरीराचा आकार अवलंबून असतो. जास्त फॅटी फूड, साखर किंवा ऑइलयुक्त पदार्थ घेतल्याने शरीरात चरबी वाढते. त्याचा परिणाम स्तनांच्या आकारावरही दिसू शकतो. स्तनांचा आकार मोठा असणं किंवा छोटा असणं ही शरीराची नैसर्गिक रचना आहे. त्यात काही बरोबर किंवा चूक असं काही नसतं. महत्त्वाचं म्हणजे शरीर निरोगी असणं आणि आपण स्वतःवर प्रेम करणं. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आणखी उपयुक्त माहितीसोबत. धन्यवाद.